नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बैराजा चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत तीन सप्टेंबर वार बुधवार रोजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आव हो के एकशे एकोणतीस किमान दर शंभर कमाल दर चारशे सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट खेडचाकण नाव दोनशे अठ्ठ्याण्णव किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट वाई आवक एकशे वीस किमान दर तीनशे दर सहाशे सर्वसाधारण दर चारशे चाळीस रुपये कॅरेट छत्रपती संभाजीनगर आवक एक्कावन्न किमान दर दोनशे कमाल दर तीनशे साठ सर्वसाधारण दर दोनशे ऐंशी रुपये कॅरेट नागपूर आवक सहाशे किमान दर चारशे कमाल दर पाचशे सर्वसाधारण दर चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट पिंपळगाव बसवंत आवक तेहतीस हजार नऊशे बावीस किमान दर पन्नास कमाल दर पाचशे एक्कावन्न सर्वसाधारण दर चारशे एकवीस रुपये कॅरेट